कोण आला?
तर मम्मा भाकरी करत आहे. इथं एक भाजलेली आहे, एक इथं टोपल्यात टाकली आणि एक मम्मा करायला लागली. झाली रेडी.
पटपट नाही भाजत.
हम्म, चुलीवरती लगेच. अजून ठेचा करायचा आहे ना, आणि ठेचा करायचा आहे बघा.
लांब मोबाईल मागं.
ओम बघा मोबाईल मागतोय लगेच. आणि इथनं झालं काढलं ठेचा.
काहीच देणार नाही.
मम्माची बघा ही भाकर मी ओमकर दाखवतो रेडी झाली.
कुठे त्याच्यात ती पोटी
काय माहिती.
जायचं उचलायचं.
आणि ते माणूस नाही का रे?
आणि ते कसं टाकू
आपण आपण घर बनवली नाही, आपण घर बनवू, तू बनवली हो.
हात हात. जायचं.
मग.
एवढं पुढं काय आहे पोरा?
आमच्या म्हशीचं बघा रेडको आहे, किती मस्त आहे बघा. त्याचे डोळे कसे दिसत आहेत. ते बघा म्हैस आहे. आणि इथे बघा लक्ष्मी म्हैस. मित्रांनो, आमचा ओम बघा इथं खेळतो. मम्मा तिथं ठेचा कर करते, भाकरी केलेली आहे. अरे चुप.
आरतीलाच दाखवलं नुसतं.
हम्म.
माझ्या
तू हे कर, पाय पडत दाखवते.
बाबूला बस.
ओम फ्रीज वर बसलाय, चॉकी खातोय, स्ट्रॉबेरी चॉकलेट.
चॉकी खायला कसलं ते
जमीना जमीला
चमेली तेल घेऊन बसलाय ओम.
जमिली
बघा कसा भंडारा लावून बसलाय.
चाळीस रुपये.
मम्मानं पण लावले आताच देव, पियानं पण लावली, मीच एकटी राहिली.
मी पण
तुला लाव.
तिकडे मी काय
अगं आता मम्मानं मला पण लावला.
अ, ओ
ती लाईट बंद.
ओमचं बघा बघ किती नखरं करतोय, फ्रीजवर बसतोय, रडतोय. चमेलीचं तेल सांडून टाकतोय.
दे मला.
ओम सॉरी बोल. सॉरी सॉरी सॉरी. किती क्यूट आहे बघा. सॉरी.
आपली मम्माला पे दे.
<laughs> ओम तुझे दात दात बघू. दात दात क्यूट आहे.
कुठे आहे?
खचडूक खचडूक ओम
बाबू
खचडूक खचडूक.
फोटो काढायची कशी करतो तू? कशी पोचली येतं कशी अशी
असं फोटो काढते ती ना असं धरून, म्हणून ती तसं करते.
किती क्यूट.
I
मला द्या लगेच देत.
मम्माला लगेच देते.
बाबू सॉरी बाय, सॉरी बाय.
सॉरी.
Bye P.
गाणं आता आपल्या मम्माला किती
पी. आ.
कशी पप्पी देते मम्माला.
मला पण दे बाबू, मला दे, मला दे.
नाही देत तुला नाही.
पियाला आणि मला देतच नाही, पप्पांना आणि मम्मीला देत.
तिकडं ए, तोंडात घालायचं नसतं चमचे.
ह्याचा वास लय मस्त येते.
हाय बसा. काढून मागल पुन्हा. कशाला काढले?
लाईट
पूर्ण पॅक बसवलं का?
चमेली कातेल.
ओम
बघ आता काढून दे म्हणते.
फेकून दिला खाली.
तापवते घेतो लेकराला चारायचं. दूध तापवायचंय. चला
ओम बाय बाय ओम.
कसं
बसलं बसलं बसलं.
Bye bye. काय ले कसा हसतो. हम्म. जेवायला या म्हणा, मी जेवायलो, या जेवायला म्हणा, या माझ्यासोबत जेवायला या या म्हणा.
इकडं.